दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी मुंबईतली हवा आता वाईट श्रेणीमध्ये गेलेली आहे. फटाक्यांच्या आतिषबाजीनं AQI हा 211 वर गेलेला आहे आणि रात्रीच्या पावसामुळे हवेच्या दर्जेमध्ये काहीशी सुधारणा झाली. मुंबईकरांनी प्रदूषणकारी फटाके फोडणं टाळावं आवाहन करण्यात येते. मुंबईतल्या वांद्रे परिसरामध्ये धुराचे जाड असे थर पसरलेले दिसत आहेत. CPCB नुसार खराब श्रेणीमध्ये AQI 300 इतका नोंदवला गेलेला आहे. लक्ष्मीपूजनानिमित्त नागरिकांनी फटाक्यांची जोरदार आतिषबाजी केली आणि मुंबईच्या हवेच्या गुणवत्तेवर याचा परिणाम झालेला आहे. मुंबईतली हवा आता बिघडलेली आहे आणि मंगळवारी मुंबईची हवा वाईट श्रेणीमध्ये नोंदवली गेली आहे. मुंबईचा हवेचा निर्देशांक हा 211 इतका होता. मुंबई शहरासह उपनगरांमध्ये वातावरणावर फटाक्यांचा परिणाम झाल्याचं समी ॲपवर नोंदवलेलं आहे. तर मंगळवारी दुपारपर्यंत मुंबईची हवा गुणवत्ता ही मध्यम ते वाईट या स्तरावर होती आणि दुपारनंतर त्यामध्ये आणखी बदल झाला आणि हवेचा गुणवत्ता ही वाईट ते अतिवाईट या श्रेणीमध्ये नोंदवली गेली आहे. तर लक्ष्मी पूजनाच्या दिवशी सकाळपासून फटाके फोडण्यात येत होते आणि संध्याकाळी 6 नंतर पुन्हा फटाके फोडायला सुरुवात झाली आणि त्यामुळे अशा प्रकारे वातावरण आणखीनच बिघडत गेलं. आणि मुंबईतल्या याच परिस्थितीविषयी आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमच्या प्रतिनिधी सीमा आढे आपल्याबरोबर थेट जोडल्या गेल्यात. सीमा, आपण बघतोय सध्या दिवाळीचे दिवस आहे, अर्थातच उत्साहाला उधाण आलेलं आहे, फटाक्यांची आतषबाजी होती, मात्र मुंबईतल्या हवेच्या गुणवत्तेवर याचा परिणाम होताना दिसतोय. काल सुद्धा आपण पाहिलं जगातलं दुसरं सर्वात प्रदूषित शहर मुंबई गणलं जाते. काय नेमकी कालची परिस्थिती होती, कारण काल तर लक्ष्मीपूजनाचा दिवस होता.
नक्कीच अनुपमा, आपण जर बघितलं तर मागील 2 ते 3 दिवसांपासून मुंबईसह उपनगरामध्ये मोठ्या संख्येत म्हणजे सकाळपासूनच फटाके फोडले जात आहेत आणि त्यामुळे अर्थात मुंबईमध्ये प्रदूषण मोठ्या प्रमाणात वाढले, हवा जी आहे ती दूषित झालेली आहे आणि पुन्हा एकदा मुंबईकरांच्या आरोग्याचा प्रश्न हा ऐरणीवरती आलेला आहे. काल जर आपण पाहिलं तर लक्ष्मीपूजनाच्या निमित्तानं सकाळपासूनच फटाके मोठ्या प्रमाणात फोडले जात होते. एकीकडे हवा प्रदूषित होत असताना मुंबई जगातील सर्वाधिक प्रदूषित शहरामध्ये दुसऱ्या क्रमांकावरती आल्याचं आपण पाहिलं. त्यामुळे सगळीकडे या संदर्भातली चर्चा सुरू होती आणि हा जो एक मोठा प्रश्न आहे, जो मोठा मुद्दा आहे तो मुंबईमध्ये निर्माण झाला आणि ठिकठिकाणी तरी सुद्धा फटाके फोडण्याचा जो उत्साह आहे तो नागरिकांचा कुठेही जो आहे तो कमी होताना आपल्याला पाहायला मिळत नव्हतं. अगदी सकाळपासून आता सुद्धा मी या ठिकाणी उभी आहे तर माझ्या मागे जे तरुण आहेत ते फटाके फोडतात. मात्र एकीकडे प्रदूषण मोठ्या प्रमाणात वाढलेलं असताना दुसरीकडे नागरिकांचा उत्साह जो आहे तो शिगेला पोहोचलेला आहे आणि फटाके फोडले जात आहेत. ठिकठिकाणी आपण जर बघितलं तर सध्या हवेचा जो AQI level आहे मुंबईचा तो 200च्या पलीकडे गेल्याचं पाहायला मिळतं. म्हणजे अति धोकादायक जी हवा आहे ती मुंबईची बनलेली आहे. त्यामुळे आता मुंबई महानगरपालिकेकडनं काय नक्की उपाययोजना केल्या जातात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण सुरुवातीपासूनच मुंबई महानगरपालिकेकडनं नागरिकांना आवाहन करण्यात येत होतं की जास्ती मोठ्या प्रमाणात फटाके फोडू नका, जे घातक फटाके आहेत तेही फोडू नका.
अगदी अगदी.
सोबतच प्रदूषण वाढल्यानंतर मास्क नागरिकांनी जास्ती मास्कचा वापर करायला पाहिजे असंही देखील आवाहन केलं जात होतं. आता बघणं महत्त्वाचं असणार आहे की पुढे प्रदूषण कमी करण्यासाठी कशा पद्धतीनं मुंबई महानगरपालिकेकडनं उपाययोजना केल्या जातात.
खरंय, महापालिकेकडून उपाययोजना करणं आणि त्याचबरोबर नागरिकांनी सुद्धा तेवढंच सतर्क राहणं आणि त्यांनी सुद्धा जबाबदारीनं वागणं तितकंच गरजेचं आहे. सीमा, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. सीमा आढे आमच्या प्रतिनिधी आपल्याबरोबर होत्या.
Zee 24 Taas.